नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
भारतीय जनता पार्टी परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यात सध्या सदस्य नोंदणी जोरात चालू असून गंगाखेड शहर तालुका अध्यक्षपदी रवी दिगंबरराव जोशी यांची निवड करण्यात आली आहे. तर राणी सावरगाव, गुंजेगाव, कोदरी, इसाद सर्कलसाठी ग्रामीण मंडळ अध्यक्षपदी, ग्रामीण तालुका अध्यक्षपदी अजिंक्य जाधव यांची निवड करण्यात आली आहे. तसेच महातपुरी, मरडसगाव, धारासूर ग्रामीण मंडळ अध्यक्षपदी, ग्रामीण तालुका अध्यक्षपदी नामदेव तुकाराम शिंदे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा माजी नगराध्यक्ष गंगाखेडचे श्री रामप्रभू मुंडेसाहेब, परभणी युवा जिल्हा अध्यक्ष नंदकिशोर बलोरे आप्पा, गंगाखेडचे मावळते तालुका अध्यक्ष प्रशांत भाऊ फडसाहेब, देवानंद जोशी, विनोद शिंदे, मोहन गीते, रामदास भेंडेकर, विठ्ठलराव शिंदे, रामभाऊ कुलकर्णी, हनुमंत मुंडे, दीपक फड, नामदेव शिंदे, श्रीनिवास मुंडे, माजी जिल्हा परिषद सभापती व सध्या जिल्हा परिषद सदस्य, तसेच संतोष डोणे, सुधाकर गाडे, अनिल कांबळे, प्रताप जाधव, अमोल भीमन पल्लेवार, योगेश जाधव, परमेश्वर जाधव, गजानन धनमने, माधव तोकलवाड, किरण चव्हाण, हरिश्चंद्र पांढरे, व्यंकट भोसले, रामेश्वर भोसले, बालाजी शिंदे, माणिक मोरे, लक्ष्मणराव शिंदे, विजय शिंदे, लक्ष्मणराव जाधव, विलास ब्रिंगणे इत्यादी शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये गंगाखेड व गंगाखेड ग्रामीण तालुका अध्यक्षांची अधिकृत घोषणा करून नियुक्तीपत्र देण्यात आले. त्यांच्या निवडीने तालुक्यात भारतीय जनता पार्टीला नवसंजीवनी मिळून येणाऱ्या आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निश्चितच निवडून आणल्याशिवाय राहणार नाहीत, असा शब्द वरिष्ठांना देण्यात आला. यांच्या निवडीने गंगाखेड तालुक्यात सर्वत्र आनंदाचा व आनंदोत्सव साजरा करण्यात येत आहे, असे आमचे न्यूज 24 Parbhani वार्ताचे प्रतिनिधी हनुमंत मुंडे पिंपळदरीकर यांनी कळवले आहे. आपण अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपण जर चॅनलला नवीन असाल तर आजच न्यूज 24 Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा व आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. धन्यवाद. पाहूयात भारतीय जनता पार्टीच्या मान्यवरांचे काही वक्तव्य.
शिंदे भाऊ असं सर्व पदाधिकाऱ्यासमोर निवडणूक प्रक्रिया ही अगदी व्यवस्थित रीतसर पार पडलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला तो फॉर्म भरून घ्यायचा होता, तो फॉर्म भरून घेतला. त्याच्यामध्ये पुन्हा आपण वेळ दिला किंवा याच्यात काही आक्षेप आहे का, काहीच नाही. जसं आपण सांगितल्याप्रमाणे राज्याच्या मीटिंगमध्ये, कोर कमिटीच्या मीटिंगमध्ये सर्वानुमते निवड केली, त्याच पद्धतीनं साहेब इथं पण दुसरे लोक होते तुम्ही येण्याच्या अगोदर, त्यांच्यासमोर आपण विचारलं किंवा काही बदल करायचा आहे का, मी करू का, सही केली, तर त्यांना देखील हे सर्व माहोल बघून त्यांना हो म्हणावं लागलं. ठीक आहे, आम्ही तुमच्या सोबतच आहोत. ठीक आहे म्हणलं. मग त्या सर्वांच्या मताने रविभाऊ जोशी यांची निवड करण्यात आलेली आहे. तर मी मावळता तालुका अध्यक्ष या नात्याने एकच सांगतो,
अहो, त्याला तुम्हाला पुढे जिम्मेदारी आहे.
पुढचं पुढे किंवा येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत, त्याच्यामध्ये जिल्हा परिषद आहे, नगरपालिका आहे, पंचायत समिती आहे, नगरपंचायत आहे, तर रवी भाऊ जोशीवर यांच्यावर जिम्मेदारी तालुका अध्यक्ष किंवा शहर मंडळ अध्यक्षाची दिली आणि माझं काम संपलं असं कदापि होणार नाही साहेब. जसं इथून मागे मी मिटिंगा घेतल्या, वेळोवेळी फोन केले, सर्वांना निरोप दिले, मॅसेज दिले, त्याचप्रमाणे त्याच धर्तीवर रवी भाऊला सोबत घेऊन किंवा त्यांनी आम्हाला सोबत घेऊन तितक्याच स्पीडनं आणि तितक्याच गतीनं इथं भारतीय जनता पार्टी वाढवण्याचं काम करू. आणि 99 नाही, 100% खात्रीपूर्वक सांगतो की प्रदेश कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये परभणीच्या आणि इथच्या जे प्रदेशाचे लोक आहेत त्यांनी सांगितल्याप्रमाणे गंगाखेड मंडळावर, गंगाखेड नगरपालिकेवर हा भारतीय जनता पार्टीचाच नगराध्यक्ष होणार आणि आम्ही ते करून दाखवू. तुम्ही म्हणलं पाहिजे किंवा जे तालुका अध्यक्ष, उपाध्यक्ष, सरचिटणीस, चिटणीस जे आमचं मंडळ आहे, आता आपण आपल्या पार्टीत आपण फक्त काम, आपण म्हणल्याप्रमाणे फक्त काम बघितलं. आपले युवा मोर्चाचे शहर अध्यक्ष विठ्ठल शिंदे यांना मताचा अधिकार मिळाला नव्हता तोपर्यंत आपण जबाबदारी दिली होती. त्यांना पार्टीचं सक्रिय सदस्य पण केलं नव्हतं, कारण त्यांचं कार्य तसं होतं, संघटन तसं होतं. त्या आता त्यांना मत सक्रिय सदस्य झाले, आता त्यांना पूर्ण गोष्टी ज्ञात आहेत. आता इथून पुढे त्याच्यापेक्षा दुप्पट स्पीडनं गतीनं इथं संघटन करू व येणाऱ्या काळामध्ये सर्व एकत्र येऊन जितक्या जास्तीत जास्त प्रमाणावर तिथं नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक व नगराध्यक्ष हा 100% भारतीय जनता पार्टीचाच आणू हे मी आश्वासन देतो व विश्वासानं सांगतो. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय भारत.
गंगाखेड शहर मंडळाच्या भोसले संघ आयोजित केलेल्या बैठकीला उपस्थित असलेले माजी नगराध्यक्ष, भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य आदरणीय श्री रामप्रभू मुंडे साहेब, निवड घोषणा अधिकारी नंदकिशोरजी बोलोरे आप्पा, माजी मंडळाध्यक्ष प्रसादजी फड, माजी जिल्हा उपाध्यक्ष हिराजी मेहता आणि उपस्थित माझे सगळे सहकारी बंधू आणि भगिनींनो, आज पार्टीनं माझ्या केलेल्या कामाची दखल घेऊन मला जी आज जबाबदारी दिलेली आहे, माझ्यावर जो पार्टीने विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. या प्रसंगी मी एवढी गवाही आपल्याला देऊन पार्टीसाठी सदैव अहोरात्र मी सदैव तत्पर राहील एवढे आश्वासन देऊन कामाला सुरुवात करतो.
माजी नगराध्यक्ष अध्यक्ष तथा भावी नगराध्यक्ष रामचंद्रजी मुंडे साहेब, या मंडळाचे माजी मंडळाध्यक्ष प्रशांत भाऊ फड, या मंडळाचे नवनिर्वाचित आता सर्वांच्या सहकाराने किंवा सर्वांच्या इच्छेने मंडळाध्यक्षतेची निवड झाली ते रविभाऊ जोशी. मला फक्त एक विषय सांगायचा आहे की भारतीय जनता पार्टीची सध्या
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.